आणि तुम्ही अतिशय चांगलं काम था। केलं त्यावेळेला देशामध्ये एक वेगळं चित्र होतं आम्हा लोकांना चिंता होती की देशाच्या निवडणुकीच्या नंतर देशाचं प्रधानमंत्री काहीतरी चौकाशी भूमिका घेतली आणि त्याचं कारणहीच असं होतं की सगळ्या देशामध्ये घेऊन Ki çaresi varsa kadar ziyaret ediyor insanı kadar sizi. Azeri'nin çaresi, Vanci'nin de hasta kadar çaresi, Yine geçersi. Çünkü aynı sinir kadar hisseden huzursuzluk. Arazide, ki neslim var kadar Vanci'yi, bir sensen Vanci'yle öyle seyirsen katılsa आमच्याकडे आयुष्यसुद्धा खासदार नव्हते पण फार फारसे आम्ही देशाचा खासदार करू शकलो मग हे चारशे लागाचं आहे आमच्या हत्यका आणि आमची खात्री झाली की अर्थ या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये काही बदलाव करण्याची भूमिका या राज्यकर्त्यांची दिसते आणि ते लपून ठरलं नाही त्यांच्या स्पर्शाचे एक हेडिर नावाचे खासदार होते मंत्री होते वंगल होते त्यांनी द्याही भाषणामध्ये सांगितलं की त्याच हे जागा जो फरण मिळत नाही तो फरज बाबासाहेब आंबेडकरांची घटना बनण्याची ताकद ही नरेंद्र मोदींना होणार आहे त्यांच्या आणखी काही लोकांनी हेच सांगितलं एक संकट सवन देशाच्या घटने येण्याची शक्यता होती आणि म्हणून आम्ही बसून विचार केला विरोधी पक्षातले सगळे लोक एकत्र आले सोनिया गांधी होत्या राहुल गांधी होते होतं कर्नाटकचे मुख्यमंत्री होते तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते केरळचे मुख्यमंत्री होते पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी होते या अन्य पक्षांचे नेते होते आणि आम्ही बसून ठरवलं की या देशाची घटना वाचवायची असेल तर फार एकत्रित निवडणूक लढूया आणि तो निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि मला अभिमान आणि आनंद आहे की महाराष्ट्राने याच्यामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी केली या महाराष्ट्रामध्ये पाच वर्षामध्ये जी निवडणूक झाली लोकसभेची त्याच्यामध्ये काँग्रेसचा फक्त एक खासदार आणि आम्हा लोकांचे चार खासदार आम्हा सगळ्यांची ताकद फक्त पाच लोकांची होती पण आम्ही एकच येऊन घटना वाचा विचार करून निवडणुकीला सामोरं हो गेलो तर महाराष्ट्रातल्या जनतेनं अठ्ठेचाळीसपैकी तीस एकटी जागा या आहे आणि मोदींना धराशेपांच्या संबंधीचं काम आहे ही निवडणूक गेली मोदी काही करू शकली नाही खरं म्हणजे तर त्यांचं सरकारच बनत नव्हतं पण आमदारचे मुख्यमंत्री त्यांची मदत त्यांनी घेतली चंद्राबाबू नायडू बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार त्यांची मदत त्यांनी घेतली आणि ते आज राज्य चालूच आहे आज महाराष्ट्राची निवडणूक आली या सगळ्यांनी ठरवलं महाराष्ट्राचा काम हातामध्ये घ्यायचा खरं म्हणजे तर उद्धव ठाकरेंचा तो करोनाचा कालचा ठरवला तर गेले दहा वर्ष महाराष्ट्राचं राज्य भाजप त्यांच्या लोकांच्या हातात आहे तुम्हाला काही करायचं असेल दहा वर्ष ज्यांच्यानी संधी दिली त्याच्यात तुम्ही काय केलं 3가지입니다. 3가지가 있어요. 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 3가 त्यांनी एक नवीन योजना काढली राजकी बहिणी चांगली गोष्ट आहे बहिणीचा सन्मान कुणी करत असेल तर आम्हाला आनंद आहे पण खऱ्या असताना या बहिणीचा सन्मान त्यांनी कसा केला त्यांनी सांगितलं की आम्ही फडाशी ना आणि त्यांनी देऊ त्यांच्या फासावर विश्वास कसा ठेवायचा त्यांचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी त्यांनी जाहीर केलं काय जाईल केलं मी फरदेशात जाणार आहे भारतीयांचा पैसा काढणार आहे तो देशात आणणार आहे आणि सगळ्यांच्या खिच्यात पंधरा पंधरा लाख देणार आहे काही झालं नाही आता पंधरा लाखाचं आश्वासन मोदींनी दिलं त्याची फूर्तता केली नाही आता ना वहिनींना फार क्षेत्र द्यायचं म्हणतात आम्ही विरोध नाही केला तुम्ही द्या पण अडचण काय बहिणीची माझ्या मते वहिणीची अडचण आज या राज्यामध्ये बहिणींना मुलींना संरक्षण आहे महाराष्ट्रातील अनेक तरुण पधीला झाले शिक्षित झाले आईंना नोकरी मिळाली मला आनंद झाला आज चित्र काय दिसतं आज महाराष्ट्रामध्ये चित्र हे दिसतं की हजारो मुलं अशी आहेत की नोकरीच्यासाठी वनवण घेतात अनेकांना आदर दिसतात त्यांना नोकरी मिळत नाही आणि त्याचा परिणाम फार दिवस बेकारी झाल्याच्या नंतर कधीतरी या तरुणांच्या एक प्रकारचं नैराश्य येतं आणि निराश झालेलं मन कोणत्याही चौकाला जाऊ शकतं ती स्थिती आज महाराष्ट्राच्या आणि म्हणून त्यांच्या प्रश्न सोडवलं हे राज्य कथाचं कर्तव्य आहे पण त्याच्याकडं धुमकून न वागण्याची भूमिका आजच्या राज्यकर्त्याची आहे आणि त्याचं सुटका करायची असेल तर मार्ग एकच आहे की शेतकरी असो महिला असो तरुण वर्ग असो या सगळ्यांच्या हिताची दखल करण्यासाठी आज आपल्याला थोड पावलं टाकावं लागतील आणि ती ठोस पावलं म्हणजे सत्तेचा बदल सत्तेमध्ये परिवर्तन या लोकांच्या हातातून सत्ता कार्य आणि महाविकास आघाडी यांच्या अर्थामध्ये सत्ता देणं हे काम तो मला करायचं आहे मला इथं गोष्टीचा आलेलं आहे की तुमच्या तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून थोडश्या कुटुंबाने या तालुक्याच्या जनतेची सेवा केली मग निर्णय असेल तो मुंशीचा भाग असेल तो होता भाग असेल दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा कधी विचार केला नाही इथं शिक्षण संस्था उभी कर इथं कारखाना उभा कर आज काही लोक येऊन इथे ती तुम्हाला करतात कारखाना चालूचा आला नाही मी दोन दिवसाच्या पूर्वी शिरू तालुक्यामध्ये होतो तिथे असेल उसाचा भरपूर शॉक ऊस होईल आहे पण तिचा कारखाना चालू द्यायचा नाही तिथल्या जिल्ह्याच्या नेत्यांनी जाहीर खाण्याने एकदा सांगितले कारखाना कसा चालवतो हे मी बघतो आणि तुम्ही नेते झाला तुम्ही मुख्यमंत्री राहणार सत्ता तुमच्या हातात आली सत्ता आल्याच्या नंतर काय दलीने ठेवायचे असतात डोकं शांत ठेवायचे असतं गोलगाला मदत करायची असते त्या सत्तेतून जो संकट असते त्याला बाहेर काढण्याच्यासाठी सत्ता ही वापरायची असते आज राजगर हे काही प्रश्न असतील तर ते फॅशन सोडण्याचा अधिकार जबाबदारी या जिल्हा मनसार चालता येणार नाही ती जबाबदारी फार फाळायची नाही आणि इथे दमदाती करायची ठीक आहे तुम्ही तुमच्या हातामध्ये सत्रात त्या सत्यामुळे तुम्ही या प्रकारची भाषा तुम्ही बोलाल तर उद्या मतदानाला आमच्या गाणी शिक्षा जाईल त्यावेळेला तुमच्या या दमदातीची अजिबात भेट घालणार नाही तो त्या ठिकाणी निकाल घेईल आणि तोच निकाल उद्याच्या वीस तारखेला अवसार घ्यायचा आहे गेले अनेक वर्ष तुम्हाला लोकांच्या भरणाची शोध न ठिकठिकाणी अडचणी ज्या आहेत त्या दूर करणं हे काम अखंड भाषणाने संग्रामन त्यांच्या सरकारने केलंय या तालुक्यामध्ये रस्ते किती राहिले एक काळ असा होता वरलेल्या गोष्टीमध्ये रस्ता लावायची गोष्ट नव्हती आनंद साहेबच्याकडे नेतृत्व आलं आणि त्याच्यानंतर तीच नेतृत्वाची कवाण संग्राम संस्थेने घेतली आज मी स्वतः बघतोय की आपल्या पुण्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही सगळ्यात झालेल्या इतके असते आज व्यवस्था विकेमध्ये या भागामध्ये आले आणि त्यासाठी अवघड कष्ट करणं केंद्र सरकार राज्य सरकार त्यांना गोष्ट पचवून त्यांची मान्यता घेणं आणि या विकासाच्या कामाला गती देणं हेच एक काम संग्राम संस्थेने केले आणि प्रसिद्ध केलेले आणि म्हणून तुमच्यामध्ये काम करणं तुमच्यामध्ये सहकार्य करणारा तुमच्या खासदार सुफिया सुरे यांना प्रत्येक गोष्टीमध्ये विकासाच्या कामात साथ देणारा असा कर्तृत्वान प्रतिनिधी आपल्या सगळ्यांच्या समोर दिला आहे आणि त्यांची खून मी सांगायची गरज नाही हाताचा फांडा की जो फांडा एकेकाळी देशाचं राजकारण बदलण्याच्यासाठी इंदिरा गांधीने त्या फ्याच्या मार्फत हा देश उभा केला नंतरच्या काळामध्ये अनेकांनी ते कर्तृत्व हा पंजा हातात घेऊन गेले त्याच पंजाच्या सोबतच वचन तुम्ही दावा आणि व वचाने संग्रामनं विजय करा मी तेव्हा खात्री देतो उद्या त्याला महाराष्ट्राचं चित्र बदल्याचं फळ आम्ही लोकांनी केले आहे आम्ही सगळीकडे घेतो महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळात माझा एक जिल्हा राहिला नाही मी सुरुवात केली नागपूर यांच्या भागावरच्या भागातून तिथून वर्ध्याला गेलो निवडसाला गेलो अमरावतीला गेलो त्याच्यानंतर नेतं उलयाला गेलो तिथून नांदेडला गेलो पर्वणीला गेलो जालन्याला गेलो बीडला गेलो औरंगाबादला गेलो आणि और तिथून खानगेशामध्ये गेलो जळगाव असेल धुळे असेल नाशिक असेल या भागाचे दौरे केले आणि पश्चिम महाराष्ट्राच्या भागाचे सुद्धा या ठिकाणी आम्ही लोकांनी आम्ही लोकांनी ठिकठिकाणी सभा केल्या काय दिसते मी अनेक वर्ष संवाद करत आहे सवाद ठेऊक आहे यंदाच वर्षी मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊन किंवा संसदेमध्ये जाऊन छप्पर वर्ष राहिली छव्पद वर्ष महाराष्ट्राच्या काला खोबऱ्यात मी गेलेलो आहे आणि या महिन्यामध्ये सुद्धा गेलो आणि ठिकाणी मला लोक एकच दिसतात लोक एकच राहतात काही करा एक व्हा आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करा आणि तो एक होण्याचा निकाल आम्ही सगळ्यांनी घेऊन आज आम्ही कामाला लागले मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की तुम्ही तुमचा मतदार असेल वेळे असेल किंवा वैश असेल या सगळ्या ठिकाणी जाणून मतदान करा म्हणजे उभं राहिलं लोकशाहीमध्ये उभं राहण्याचा अधिकार आहे पण हल्ली पैशाचा पैशा निवडणुका लढण्याचं स्वप्न काही लोकांना आहे आणि ते पैशाच्या त्यांना असं वाटतं निवडणुका जिंकू शकतं पैसा हा जर निवडणुकीला काम करू शकला असता तर या देशाचं राजकारण हे सामान्य लोकांच्या हातात कधीही गेले असते आज लोक बांधील निष्ठेची किंमत करतात आणि त्या निष्ठेला खऱ्या अर्थानं जतन करण्यास शक्ती देणं हे शिव शिवराजे कैचये आणि तेच सा विदेशा जे लिहिले كده 20 साच्या हस सा चित्त फुस वचन दादा तसेच तसेच लिहिलेय सारा खाशी की वसाचा मित्र होते आज सगळ्या संथे याच्या जेवी અનેક વિકા કામ ઉદ્યા આ મહારાષ્ટ્ર સત્તા આનંદ સાવ થયા મહારાષ્ટ્ર સહભાગણી સંધી મેળવી તેના હોય ખબરદારી ત્યાં ઘટલી જાય એવું સહત કાંઈ લોકડણકી ફાર ભલે હોય તે અક खर्च त्यांनी आज घातला होता आणि त्यांनी असा निकाल घेतलाय उमेदवारी माग घ्यायची आणि सगळ्यांना फाती वायचा जे जे अशा खुली असतील त्या सगळ्यांना वाजी मिळायची उगीच मताची किती निघू नका मग योग्य ठिकाणी जाईल अशी काळजी घ्या आणि ती घ्यायची असेल तर फांड्या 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 जसं कुठलं चित्र क्षेत्र नाही त्याच्या भाषी शिव आहे अशीच अभेक्षा ठिकाणी करतो आणि दुसरी सव्या सवय अधिका ही तुम्हाला सगळ्यांची रद्द घेतो जय हिंद करू महाराष्ट्राचा बुलंद आवाज आलेल्या उपस्थित सर्व हॅलो महाविकास आघाडीच्या असलेल्या मतदार बंधू शेतकरी वर्ग आणि दादांवरती प्रेम करणाऱ्या महाराष्ट्राचा वस्ताद आदरणीय लोकनेते शरद चंद्रजी पवार साहेब यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे विशेष करून